विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र तर्फे विश्व आदिवासी दिवस, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील, लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त भाषा व संस्कृती जागर परिषद संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील गरुड वाचनालय या ठिकाणी आज भाषा व संस्कृती जागर परिषद घेण्यात आली. यात प्रामुख्याने हिंदी सक्ती आणि भाषिक वर्चस्वाचे राजकारण, मराठी शाळा, शिक्षक, शैक्षणिक धोरण, बोलीभाषा यावर परिसंवाद कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी या भाषा व संस्कृती जागर परिषदेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर दीपक पवार, स्वागताध्यक्ष म्हणून डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक प्रतिमा परदेशी, डॉक्टर प्रकाश परब, डॉक्टर सतीश म्हस्के व आर टी गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत भाषा व संस्कृती जागर परिषद पार पडला. या प्रसंगी या ठिकाणी प्रमुख उपस्थितीत अर्जुन बागुल, सुभाष अहिरे, ॲडव्होकेट विशाल साळवे, प्राध्यापक भगवान पाटील, किशोर ढमाले, रवींद्र मोरे, अविनाश पाटील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भाषा व संस्कृती जागर परिषद पार पडली. यावेळी धुळे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची नऊवारी सहावारी लुगड्यातली माय जी भाषा बोलते ती भाषा आमची प्राकृत भाषा म्हणून ज्यावेळेस कॉम्रेड शरद पाटील मांडतायत, त्या भाषेला या सर्व भाषा भगिनी ज्या काही खानदेशातल्या आहेत, मध्यवर्ती अहिराणी असेल, डांगी असेल, नंदुरबारी असेल, लेवा गणबोली असेल, गुजरात असेल, मावची, तडवी, या सर्व ज्या काही बोली भाषा, बारा उपभाषा फक्त अहिराणीच्या आहेत आणि अहिराणी प्रमुख भाषा आपण मराठीची मानतोय. एवढी प्रकार जातो थुंकीन चाटाना म्हणतं सांगणार, थुंकून घ्यायचं आणि चाटून घ्यायचं, अशी यांची ही पद्धत आहे, अशी यांची तरा आहे. मी नाही त्यातली कैला वाकली यांचा जो काही हा प्रकार आहे, एकदा जाहीर करायचं, मागे घ्यायचा निर्णय आणि पुन्हा समिती नेमायची, हा तो प्रकार आहे. आणि हा प्रकार आपल्याला समजून घेणं, त्या दिशेनं त्याच्या विरोधात आपल्याला आपल्याला कोणाला विरोध करायचा नाही, कोणाशी भांडण करायचं नाही, मात्र आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी, आपल्या भाषेसाठी, आपल्या माईसाठी आणि आपल्या संस्कृतीसाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. म्हणून आजचा हा जो काही भाषेचा जागर आहे हा महत्वाचा वाटतो. आणि यासाठी आपल्याला कोणी विद्रोही म्हणेल, कोणी बंडखोर म्हणेल, अवश्य म्हणावं त्यांनी, कारण की जोपर्यंत आपण यांच्या पुढे लागून चालन करत असतो तोपर्यंत यांना बरं वाटतं. म्हणून मला सांगायचं की पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, बदलून मार्ग गेलो आणि बंडखोर झालो. तुमच्या आपल्या सर्वांमध्ये ही बंडखोरी जिवंत असणं गरजेचं आहे. ती बंडखोरी जोपर्यंत आपल्यामध्ये येत नाही, मग आपला आवाज काढणार कोण, आपला आवाज तिकडे घेऊन जाणार कोण, बोलणार कोण? यासाठी हा भाषा जागर परिषदाचा आजचा हा अभ्यास आहे. प्रास्ताविकेतनं मी आपल्यासमोर जास्तीचा वेळ घेणार नाही, मात्र ज्यावेळेस अहिराणी भाषेच्या माध्यमातून वेगवेगळी संमेलनं, आणि त्या माध्यमातून आमच्या सर्व बोली भाषेसाठी, ऊर्जितावस्थेसाठी, संवर्धनासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. सर्व मंडळी कार्यरत असते. त्यावेळेस हे सर्व मांडत असताना आम्हाला सांगायचंय, जवळपास मी बारा नोव्हेंबर दोन हजार पंधराचा एक लोकमत पेपरमध्ये एक आर्टिकल वाचला, एक लेख वाचला आणि त्याच्यात बातमी वाचली की आपला माय भाषामा शिक्षण भेटावशे, आपली बोली भाषामा शिक्षण भेटावशे, अशी बातमी वाचली, आनंद वाटला. मी त्या दिवशी हे लिहून काढलं, त्या दिवशी लिहून काढलं. त्यानंतर आता एनईपी दोन हजार वीस नवीन शैक्षणिक पद्धत लागू करण्यात आली, त्याच्यामध्ये मातृभाषेला प्राधान्य देऊ असं सांगण्यात आलं. एका बाजूला बाजूला त्रिभाषा सूत्र आपण मांडतायत, सक्तीचं करायला जात आहेत. मात्र त्यावेळेस आम्हाला सांगायचंय, ज्यावेळेस तुम्हाला भाषेची जबरदस्ती करायची, ही जबरदस्तीच आहे, ही जबरदस्ती ज्यावेळेस करायची आहे ना, तुम्ही एका बाजूला नियम टाकतात, त्या ठिकाणी संविधानिक पद्धतीने शैक्षणिक आयोगामध्ये त्या ठिकाणी तुम्ही उल्लेख करता, मातृभाषेला प्राधान्य देऊ म्हणतात आणि आमच्या बोलीभाषांचं स्थान कुठे आहे? जर तुम्हाला ही भाषा आमच्या मानगुटीवर अगदी प्राथमिक नाही, माध्यमिक नाही, ही भाषा शिकायला सिनेमातली, टीव्ही सिरियलची गाणे, सिनेमे सर्वांच्या तोंडपाठ होऊन जातात. आमची लेकरं हिंदी भाषा शिकून घेतात. हे सीबीएसई, आयसीएसई ते काही पॅटर्न आले, याच्यात इंग्रजी किती गावखेड्यातली, किती शहरातली पोरं, तिथल्या सर्व शिक्षक वर्ग किती इंग्रजी बोलतात, किती इथं सर्व संवाद हिंदीतच चालतो. म्हणून हिंदी वेगळं शिकायचं काही काम नाही. मात्र यावेळेस त्या भाषेऐवजी जर आमची बोली भाषा तुम्ही तिथं ठेवत असाल तर पोरांचं, आमच्या लेकरांचं, आमच्या कष्टकऱ्यांचं, गावखेड्यातल्या, शहरातलं, वाड्या वस्तीतलं कष्टकरी माणसाच्या लेकरांचं शिक्षणाविषयी आस्था वाढेल, त्याचं आकर्षण वाढेल, त्याची गोडी वाढेल, तो शाळेत येईल, काही अक्षर ग्रहण करेल, शिकेल. यासाठी मला आपल्याला सांगायचंय की जवळपास म्हणजे जो भाषिक प्रयोग केला जातो, भाषिक प्रयोगामध्ये ज्या झांबिया देशाने एक प्रयोग केला आणि त्यांच्या प्रयोगामध्ये त्यांची जी काही पहिल्या इयत्तेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांनी इंग्रजी दिली आणि मातृभाषा दिली एका बाजूला, आणि काही विद्यार्थ्यांना फक्त मातृभाषा पहिल्या इयत्तेसाठी दिली. या इंग्रजी आणि मातृभाषा शिकणाऱ्या पोरांसोबत जो विकासाचा आलेख होता, त्यांची जी शैक्षणिक प्रगती झाली तिच्यापेक्षा पहिल्या वर्गात फक्त मातृभाषा शिकणाऱ्या पोरांची प्रगती ही पुढे होती आणि नंतर दुसऱ्या इयत्तेपासून त्यांचं इंग्रजी देखील अस्खलित झालं, त्याच्यात देखील त्यांची प्रगती झाली. म्हणजे आपल्या पोरांना आधी मातृभाषेत, आपल्या बोली भाषेत शिकवणं हे गरजेचं आहे. म्हणून आमचं जर असं म्हणणं असेल, आणि आपल्या माहितीसाठी मला सांगावंसं वाटतं, ज्यावेळेस आमच्याकडे जनगणना केली जाते, आता आकडेवारी किती वर्षापूर्वी किती वर्ष जुनी दाखवली जाते, कधीची जनगणना झालेली आहे, मात्र ही जगन जनगणना करत असताना मातृभाषेचा एक रकाना असतो. त्या मातृभाषेच्या रकान्यामध्ये वेगवेगळ्या बोलीभाषा किंवा वेगवेगळ्या भाषा त्या ठिकाणी इतर राज्यांच्या असतात महाराष्ट्रात, आणि मराठी सोबत इतर राज्यांच्या भाषा असतात, मात्र आमची मातृभाषा तो रकाना आम्हाला नाईलाजाने मराठी भरावा लागतो.
ठीक आहे, मराठी आमची भाषा आहे, राज्याची भाषा आहे, तो रकाना आम्ही घेऊ, पण मातृभाषा खऱ्या अर्थानं आम्ही जर आमच्या आईसोबत बोलताना त्या भाषेत बोलतच नाही तर तिथं आमच्या बोली भाषेचा रकाना नसतो. आधी तो रकाना यावा, तिथनं भाषिक जनगणना व्हायला सुरुवात होईल, आमची बोली भाषा बोलणाऱ्यांची संख्या कमी जाईल आणि तिथनं खऱ्या अर्थानं आमच्या लोकांच्या गरजा काय, भूमिका काय आहे या समजून घेणं आणि त्यासाठी हा भाषिक जागर महत्वाचा वाटतो.